आपलेच कार्यकर्ते दादाने असं नव्हतं बोलायला पाहिजे बरं का. अरे तुला पडलंय काय, तुला प्रचार करायचा तू कर, ते ठरवतील काय करायचे काय बोलायचे ते. शेवट कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला पाहिजे. आपण छत्रपतीचं नाव घेतो, आपण शिवाजीचं नाव घेतो, संभाजीचं नाव घेतो, का घेतो? त्या ठिकाणी माणसाचं रक्त उसळलं पाहिजे, माणसं पेटून उठली पाहिजे. आणि म्हणून आज सगळे मायबाप मंडळी आपण आलेला आहात. आज या खेडमध्ये शपथ घ्यायची आपल्याला. आज परत त्या ठिकाणी साहेबांना आपण, मी ठरवले, साहेबांना सांगितलंय, साहेब 25-30 मला दादांनी सांगितलं, वळसे पाटलांनी सांगितलं, साहेब खरं तर त्या आढळरावचं काम असं आहे साहेब, तो किती हुशार आहे मी तुम्हाला सांगतो. आता समजा हा गाव आहे, रस्त्याच्या गावापासून रस्ता जितका लांब आहे ते काम राष्ट्रवादी करते, त्याच्या पुढे जाणारा रस्ता तो राष्ट्रवादी करते, स्मशानभूमी राष्ट्रवादी करते, पण याचे पेविंग ब्लॉक मात्र आढळरावचे असतात. लोक दाव्याला बसली, खाली हे करायला लागली की लोक म्हणायला आढळरावने केलं काय नाही. अरे रस्ता केला ते बघ, शेड केलं ते बघ, सिमेंट कॉन्क्रीट केलं ते बघ, पण ब्लॉक बघायची तर लोकांना पहिली सवय आहे. ब्लॉक आढळरावने बसवले वाटतं. अरे कोट्यावधी रुपये ज्यांनी निधी दिला त्यांचं बाकीच्यांचं काय घेऊन बघतो. आणि म्हणून आपण आता ठरवायचं आहे. मी सुद्धा माझ्या सगळ्या स्वप्नांना त्या ठिकाणी मुरड घालणार आहे. मी बी ठरवलंय 25 ते 30 तारखेच्या दरम्यान दादांनी सांगितलं, वळसे पाटलांनी सांगितलं, तुला तुझ्या तालुक्यामध्ये अशोक पवारांच्या नेतृत्वाखाली तारीख देणार आहे. मी मानणार नाही की मला द्या म्हणून, कारण शेवट अशोक पवार महत्वाचे आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मला बी आमदारकीची इच्छा असली तर शेवट आज निवडणूक आहे, अशोक पवार आपण गडीभर आमदार धरू, मला अडचण नाही अजिबात. शेवट त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचंय. दिलीप अण्णाच्या नेतृत्वाखाली बाबा आपण सगळ्या मंडळी, सगळी जी मंडळी आहेत, नारायण पवारांचा सगळा आपणचा ग्रुप आहे, त्या सगळ्या मंडळींनी आपल्याला खरं तर काम करायचं आहे. मी जास्तच काही बोलणार नाही, पण आपण सगळे मायबाप मंडळी या निमित्ताने आलेला आहात. तुम्हाला शपथ आहे सिद्धेश्वराची, तुम्हाला शपथ आहे भीमाशंकराची, अरे तुम्हाला शपथ आहे त्या ठिकाणी दावडीच्या खंडोबाची. एकदा ठरवा, एकदा ठरवा, साहेबांचा हात बळकट करण्यासाठी एकदा ठरवा. आयुष्यामध्ये काही चुका करू पण ही चूक मात्र तुम्ही करू नका. हे आढळरावला एकदा फक्त गरीब असवा, कारण साहेबाचा त्याने केलेला अपमान आपल्या जिव्हारी लागू द्या, नेत्यांच्या जिव्हारी लागलेला आहे, कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागू द्या. प्रत्येक आमदाराच्या तिथं त्याला त्या ठिकाणी असणारं बळ आपण पाहिलेलं आहे, त्याची संख्या आपण पाहिलेली आहे. प्रत्येक वेळेस त्याला मतदान जास्त झाले. खेड तालुक्यामध्ये तुला जास्त आहे, त्या ठिकाणी साही तालुक्यामध्ये जास्त आहे. आता थोडंसं सांगतो की प्रत्येक आमदाराचं सोडा, पण आमदाराच्या जिरावण्यांनी लक्षात ठेवा. ज्यांना आमदाराची जिरवायचे ना त्यांनी नंतर जिरवा, कारण मागचे कार्यकर्ते लय तयार असतात, सोडा आमदार सगळे काही मतं मागत असतात. म्हणून आपण सगळ्या मायबापांना विनंती करतो, म्हणून शपथ सांगतो की एक वेळेस फक्त साहेबासाठी मतदान करा आणि साहेबाचे हात बळकट करा. साहेबाच्या जिल्ह्यामधून साहेबाचा खासदार द्या, तळमळीने सांगतो. आणि मी विलासरावांनी ठरवले, आता झोपायचं नाही विलासराव, जसे बोर्ड लावले होते तसे अजून बोर्ड लावा, नाही तर आता आड आखडतं घ्याल माणसाला आता येतील कोल्यांचे पैसे.
ते आपले साधे आहेत, पैसा हा विषय निवडणुकीचा वेगळा आहे. परंतु मी एकच सांगतो की संभाजी काल या 11 मार्चला हा सांगतो शिवाजी आढळराव मी असा आहे, मी तसा आहे, मी अमका आहे, पण बलिदानाच्या दिवशी, बलिदान दिनाच्या दिवशी सकाळी 4 वाजता हा माणूस छत्रपतीच्या त्या ठिकाणी डोक्यावरती खांदे पायी व पायावरती डोकं ठेवण्यासाठी पहाटे पहाटे वढू आणि तुळापूरला आला होता. तो शिवाजीचं नाव घेतो, संभाजीचं नाव घेतो, तू कुठे होता? तुझ्या सांगण्या सगळ्या लिहिल्या मी सांगू शकत नाही, पण हे जे केलंय म्हणून कुणी कुणाची टिंगल करू नका.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.